सोलापूर सोलापुरातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध. शक्तिपीठ महामार्ग दुसरीकडून करण्याची होते मागणी. बहुचर्चित असणारा शक्तिपीठ महामार्ग हा सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यातील अनेक गावांच्या परिसरातून जाणार आहे. या भागात धरणग्रस्त बाधित लाभ क्षेत्र असल्याने शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला. तसेच महामार्ग दुसरीकडून घेऊन जावे अशी मागणी केली आहे. त्यातच आता शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनीचे भूसंपादन होणार असल्याने शेती जाणार आहे. शक्तिपीठ महामार्गास वेगवेगळ्या जिल्ह्यातून विरोध होत असतानाच आता सोलापुरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. सोलापुरातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करीत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने जर यावरती तोडगा नाही काढला तर शेती मोजण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्याला शेतात पाऊल ठेवू देणार नाही आणि पुढील काळात ठिकठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी गणेश नागोराव गोडके, शक्तिपीठ बाधित शेतकरी, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका. हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे. अल्पभूधारक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहेत. अल्पभूधारक आणि प्रत्येक शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि हा रोड हा शेतकऱ्याच्या कसल्याही कामाचा नाही आहे आणि तरीसुद्धा ह्या रोडची गरज नसताना, ह्या गो रोडची मागणी नसताना हा शेतकऱ्याच्या उरावर लोटला जातोय. जर विकासच करायचा आहे शासनाला तर शेतकऱ्याच्या थडग्यावरून हा रोड शासनानं न्यावा. शेतकरी जीव देईल पण रोड होऊ देणार नाही.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.